नमस्कार. दिव्यांग विद्यार्थ्यांची क्षेत्रभेट. शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई समग्र शिक्षा समावेशित शिक्षण यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी नेहरू विज्ञान केंद्र, वरळी, मुंबई येथे क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. या क्षेत्रभेटीमध्ये आपल्या विभागातील 176 विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी आपला सहभाग नोंदवला. विशेष गरजा असणाऱ्या बालकांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच त्यांच्यामध्ये असलेल्या अध्ययनशैलीनुसार सुप्त गुणांचा विकास होण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना आवड निर्माण होण्याच्या दृष्टीने क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आले होते. क्षेत्रभेटीमुळे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला. विज्ञानाच्या विविध संकल्पना, रेल्वेचे वाफेचे इंजिन, ट्रामचा डब्बा, हवाई दलाचे विमान, विविध शास्त्रज्ञांचे पुतळे, थिएटरमधील विज्ञानपट, प्रकाश, ध्वनी, वास, स्पर्श, चव अशा ज्ञानेंद्रियांशी निगडीत विविध विज्ञान प्रयोग विद्यार्थ्यांनी अनुभवले. विश्वाच्या उत्पत्तीपासून ते कृत्रिम बुद्धिमत्तेपर्यंतची प्रदर्शनं पाहताना विद्यार्थी भारावून गेले. वैज्ञानिक प्रयोग, त्रिमितीय विज्ञान शो, तारांगण, आकाशदर्शन हे देखील विद्यार्थ्यांना अनुभवता आले. यामुळे विद्यार्थी, पालक, शिक्षक खूप आनंदी आणि समाधानी दिसत होते. वातानुकूलित प्रवासाबरोबरच पंचपक्वान्नाचा आस्वादही सर्वांनी घेतला. शिक्षक, पालक सहभागी झाले होते. मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या सहकार्यामुळे क्षेत्रभेट यशस्वीरित्या संपन्न झाली. धन्यवाद.